नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहता Delhikar Marathi. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे परत मिळवण्यासाठी किंवा तुम्ही जर कुणाला उसने पैसे दिले असतील, समोरचा व्यक्ती ते पैसे परत करत नसेल तर त्यासाठी काय उपाय करावे, तुमचा पैसा काही कारणांमुळे अडकून बसला असेल आणि तो निघत नसेल तर त्यासाठी काय करावं याचे उपाय सांगणार आहे. आणि हे पैसे अडकून का बसतात, पैसे अडकण्याची कारणं आणि त्यावरील उपायसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत जाणून घ्यायला मिळतील. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये आपल्या कुलदैवताचं, कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पैसा पैसा म्हणजे सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय. पण हा पैसा जर का कुठे अडकला असेल, खूप प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला मिळत नसेल तर साहजिक प्रत्येक माणसाला मानसिक त्रास हा होतोच. कोणी कितीही म्हटलं की माणूस पैशासाठी नसून पैसे माणसासाठी आहे, हे जरी खरं असलं तरी पैशांमुळे अनेकदा नात्यांमध्ये सुद्धा तणाव येतो. हा पैसा अनेकदा वादाचा विषय होतो. तुम्ही एखाद्याला मदत म्हणून पैसे देऊन टाकता, पण नंतर तुम्हाला पैसे मागत बसावे लागते. हा पैसा आपल्या हक्काचा असतो. आपणच कुणाला तरी दयेने तो उसने म्हणून देतो किंवा गरज आहे म्हणून उसने म्हणून देतो, पण बऱ्याचदा हे पैसे मागण्यासाठी आपल्याला खूप कष्ट सोसावे लागतात. त्याचा आपल्याला नाहक त्राससुद्धा होतो. समोरची व्यक्ती मात्र तुम्हाला तुमचे पैसे आज देतो, उद्या देतो म्हणून कारणं सांगायला लागते. त्यावेळी तुम्हाला काहीच सुचत नाही. म्हणूनच कारण नसताना सुद्धा या पैशामुळे तुमच्या चांगल्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि भांडणंसुद्धा होतात. अशा प्रकारे तुम्हाला मानसिक त्रास होऊ नये, तुमचे बाहेर अडकलेले स्वतःचे हक्काचे पैसे परत मिळावे म्हणून मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे त्यातले सर्व उपाय अगदी प्रभावशाली आहे, अगदी अचूक आहेत. पण त्यातला जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल किंवा जो उपाय करणं तुम्हाला अगदी सहज शक्य होईल असा उपाय तुम्ही तुमचे पैसे परत मिळवण्यासाठी करू शकता. यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला श्री कालभैरवनाथांची सेवा करायची आहे. श्री काळभैरव हे अकरा भैरवांचे अधिपती आहे. श्री भैरवनाथांची मूर्ती अतिशय उग्र असते. ज्यांनी ज्यांनी बघितली असेल त्यांना नक्कीच माहिती असेल. भैरवनाथांपुढे लबाडी लाचारी यांना अजिबात थारा नाही. अशा लोकांसाठी कालभैरव अगदी उग्र दैवत आहे, जे मृत्यूपेक्षा सुद्धा भयानक आहे. पण या कालभैरवांची जे श्रद्धेने सेवा करतात त्यांना ही सेवा निश्चितच फलदायी ठरते. आता आपण जाणून घेऊया यांची उपासना किंवा सेवा कशी करायची. तुम्हाला कालभैरवनाथांचा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. हा मंत्र जप करण्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची माळ वापरू शकता किंवा स्फटिकाची सुद्धा माळ वापरू शकता. महिलांनी सुद्धा हा जप केला तरी सुद्धा चालेल.
तर भैरवनाथांची सेवा तुम्हाला कधी करायची आहे? रात्री बारा ते पहाटे तीन हा प्रहार कालभैरवनाथांचा असतो, ज्याला भैरव प्रहार असं म्हटलं जातं. आणि या प्रवाहामध्ये जर आपण कालभैरवनाथांची सेवा केली तर ती अत्यंत उपयोगी आणि फायदेशीर ठरते. घरी म्हणजे आपल्या देवघरात मात्र श्री काळभैरवांची पूजा करू नये, कारण यांच्या पूजेचे नियम फार कडक असतात. मात्र घरी तुम्हाला जर काळभैरवांचा फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच्या भिंतीवर सहा फुटाच्या वर लावू शकता. आधाराला काहीतरी असावे, फोटो मात्र तसाच टांगू नये. म्हणजे तुम्ही या फोटोला छानपैकी फ्रेम तयार करून घेऊ शकता. दररोज या फोटोची पूजा करून धूप दीप तुम्ही दाखवू शकता. जर तुम्हाला घरी असा फोटो वगैरे लावायचा नसेल तर काळभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ही सेवा करता येईल. दररोज या काळभैरवनाथांची पूजा करून एका व्यक्तीने रात्री उत्तरेकडे तोंड करून समोर चार ते पाच अगरबत्ती लावायच्या आहे. अकरा वेळा श्री कालभैरव अष्टक स्तोत्र नियमित एकाग्र चित्ताने आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. आता यांच्या पूजेचा जो प्रहार आहे तो रात्री बारा ते पहाटे तीनपर्यंत आहे, त्यामुळे आपल्याला मंदिरात जाणं शक्यतो शक्य होणार नाही, कारण रात्री असं जाणं आपल्याला योग्य वाटणार नाही. तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तुमच्या मुख्य दाराच्या भिंतीवर, मुख्य दरवाजा आहे त्याच्या समोरच्या भिंतीवर तुम्हाला हा फोटो लावता येईल आणि श्री कालभैरव अष्टक स्तोत्र तुम्ही जोपर्यंत तुमचे पैसे मिळत नाही किंवा एकवीस दिवस का होईना तुम्ही या कालभैरव अष्टक स्तोत्राला म्हणू शकता किंवा कालभैरवांच्या ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. घरातील सर्वांनी या अगरबत्तीचा अंगारा लावायचा आहे. काळभैरव यांना सोमवारी किंवा अमावस्येला दुपारी चार नंतर हार नारळ ठेवून आपल्या अडचणी किंवा संकटमुक्तीसाठी विनंती करायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुमचे पैसे परत मिळतील तेव्हा कालभैरव यांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात व लिंबू यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही हा नैवेद्य दाखवण्यासाठी कालभैरवांच्या मंदिरात जाऊ शकता. या मंदिरात गेल्यानंतर कालभैरवांच्या मूर्तीपुढे नारळ, खडीसाखर हातात घेऊन त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली म्हणून हे श्रीफळ मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपल्याला श्री गणेशांची दररोज पूजा करायची आहे. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसतील तर श्री गणेशांची दररोज मनोभावे पूजा करा. असं म्हटलं जातं, दररोज श्री गणेशांची पूजा केल्यामुळे, त्यांना दुर्वा वाहिल्यामुळे आणि एक जास्वंदाचं फूल वाहिल्यामुळे तुमचे थकीत पैसेसुद्धा परत मिळतात आणि जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतलेलं असेल तर ते सुद्धा हळूहळू फेडू लागतं. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसतील तर दररोज तुम्ही दुर्गा सुक्ताचा सुद्धा जप करू शकता.
यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला हनुमानांची सेवा करायची आहे. तर ती सेवा कशा पद्धतीने करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. एखाद्याला दिलेले पैसे परत मिळवण्यासाठी हनुमानांच्या मंदिरात जाऊन किंवा तुम्ही जर तुमच्या घरी हनुमानांचा फोटो ठेवला असेल तर त्यांना लाल रंगाचं वस्त्र अर्पण करू शकता. शक्यतो बऱ्याच जणांच्या घरी हनुमानांचा फोटो ठेवत नाही, कारण हनुमानजी ब्रह्मचारी आहे आणि आपल्याकडून त्यांची सेवा जर व्यवस्थितपणे झाली नाही तर त्याचे उलट परिणाम घडतात. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर हनुमानांच्या मंदिरात जा, त्यांना लाल रंगाचं वस्त्र अर्पण करा आणि मोहरीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून त्यांच्या मूर्तीवर लावा. यामुळे तुमचे पैसे परत मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर तुमची जी काही कुलदेवता असेल, जी काही कुलदेवी असेल तिची तुम्ही मनोभावे पूजा करा. कुलदेवतेची स्थापना आपण आपल्या देव्हाऱ्यात केलेली असते, तर तिथे तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता. देवीच्या कोणत्याही वारी तुम्हाला हे कुंकुमार्चन करता येईल किंवा अन्नपूर्णा देवीला तुम्ही धान्यार्पण केलं तरीसुद्धा चालेल. तुमच्या कुलदेवीची जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच हे पैसे तुम्हाला परत मिळतील. तुम्हाला यातला जो उपाय सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. म्हणजे कोणत्याही एका देवीची सेवा तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा कुलदेवीची किंवा कुलदैवताची सेवा आपल्याकडून व्यवस्थितपणे न झाल्यामुळे सुद्धा दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला कारण नसताना या अडचणी यायला लागतात. त्यामुळे आपल्या कुलदैवताचा जो काही वार असेल, कुलदेवीचा जो काही वार असेल त्या दिवशी तुम्ही कुलदेवीची कुलदैवताची सेवा करायला विसरू नका. त्यांना आठवड्यातल्या एका वारी म्हणजे ज्या दिवशी कुलदेवीचा कुलदैवताचा वार असेल त्यांना तुम्ही नैवेद्य दाखवायला, धूपदीप लावायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा ओम कुलदेवे नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. एवढं केलं तरीसुद्धा तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आलेले आहे, ज्या काही अडचणी आलेल्या आहेत पैशासंबंधी, त्या नक्कीच दूर होतील. खूप वर्ष झाली तुमचे थकीत पैसे परत मिळत नसतील तर एक उपाय तुम्ही नक्की करू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे. दररोज आंघोळ झाल्यानंतर गायत्री मंत्राचा तुम्ही किमान एकशे आठ वेळा जप करावा. असं केल्यामुळे तुमची थकबाकी तुम्हाला परत मिळेल. त्याचबरोबर हळूहळू पैसे मिळवण्याचा तुम्हाला मार्गसुद्धा सापडेल. याशिवाय चाळीस दिवस सतत शनिवारी हनुमान चालिसाचा जप केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल आणि धन परत मिळू शकते. म्हणजे असे चाळीस शनिवार तुम्ही जर हनुमान चालिसाचा जप केला तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल आणि तुमचं जे काही धन गेलेलं आहे, तुमचे पैसे जे काही उसने म्हणून गेलेले आहे ते सुद्धा परत मिळतील. यानंतर पुढचा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. हा उपायसुद्धा तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच करा. असं म्हटलं जातं, सूर्यदेवाला सत्तेचा कारकग्रह म्हणतात. त्यांची दररोज पूजा केल्यामुळे आपल्याला मान आणि संपत्ती मिळते.
दररोजची अंघोळ झाल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये लाल मिरची आणि सिंदूर टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. हा उपाय केल्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील. फक्त रविवारच्या दिवशी मात्र सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्यामध्ये लाल मिरचीचा समावेश न करता हळदी आणि कुंकू टाकावे. बाकी सोमवार ते शनिवार या दिवशी तुम्हाला जर पैसे मिळवण्यासाठी हा उपाय करायचा असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची त्याचबरोबर कुंकू टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. लक्षात ठेवा, रविवारच्या दिवशी मात्र या पाण्यामध्ये लाल मिरचीचा समावेश करू नका. तर यापैकी तुम्हाला जो काही उपाय सोपा वाटेल, जो उपाय तुम्हाला सहज करणं शक्य होईल त्यातला कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. या उपायांमुळे तुम्ही कुणाला उसने म्हणून दिलेले पैसे, तुमचे हक्काचे पैसे, तुमचे अडकलेले पैसे परत मिळायला मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो याचे उपाय मी तुम्हाला सांगितले. पण कारण नसताना आपले पैसे अडकून का बसतात त्याची कारणं आणि उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला असं वाटतं आपण जे काही धन जमवलेलं होतं, आपण जी काही आपल्या आयुष्याची जमापुंजी जमवून ठेवलेली होती तीसुद्धा आता संपायला लागलेली आहे. सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्यांना आपण पैसे उधार दिले त्यांच्याकडून परतफेड करायचं नावच घेतलं जात नाही, त्यामुळे तुमचा पैसा अडकून पडलेला आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्या गोष्टींची नाटकं करता येतात पण पैशाचं सोंग, पैशाचं नाटक मात्र माणसाला करता येत नाही. यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वास्तूमधला अग्नी बिघडणं. आग्नेय आणि उत्तर दिशेकडे जर अग्निदोष निर्माण झाला तर व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. अग्निदोष होण्याचं पहिलं कारण म्हणजे उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. किंवा उत्तरेकडे तुमचं टॉयलेट जरी असेल त्याचबरोबर त्याची रंगसंगती म्हणजे इंटेरियर जर लाल असेल तर यामुळे सुद्धा तुमच्या वास्तूमधला अग्नी बिघडू शकतो आणि तुम्हाला या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणजे आर्थिक समस्या असेल किंवा तुमचे पैसे अडकून बसणं, कितीही प्रयत्न केले तरी समोरचा व्यक्ती तुम्हाला काही देत नाही, ही कारणं होऊ शकतात. यामुळे तुमचा जर गॅसचा जो बर्नर आहे तो उत्तरेकडे जर तुम्ही ठेवलेला असेल किंवा पाण्याजवळ ठेवलेला असेल तर तो बदलू शकता तुम्ही. आता जे काही बांधकाम आपण केलेलं असतं ते काही बदलू शकत नाही, तर त्यावर आपण काय उपाय करू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. दुसरं कारण म्हणजे आग्नेय दिशेत अग्नितत्वात जलतत्व निर्माण होणं होय. पाण्याचा साठा आग्नेय कोनात असणं किंवा आग्नेय दिशेत निळी किंवा काळी रंगसंगती असणं. बऱ्याच वेळा आग्नेय दिशेमध्ये किचनचा बर्नर असूनसुद्धा जर किचनचा प्लॅटफॉर्म म्हणजे तुमचा किचनचा जो काही ओटा आहे, कट्टा ज्याला आपण म्हणतो, तो जर काळ्या ग्रेनाईटचा असेल तरीसुद्धा अग्निदोष निर्माण होतो. उत्तरेकडे जलतत्वात जर पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा पिवळ्या रंगाची रंगसंगती असेल तर तुम्ही केलेल्या परिश्रमांचा अजिबात तुम्हाला आर्थिक मोबदला मिळत नाही. बऱ्याच वेळा तुमचा पैसा अडकून राहतो. त्याचबरोबर आग्नेय दिशा बिघडली की वायव्य दिशासुद्धा बिघडून जाते. आपल्या वास्तूच्या ज्या दिशेमध्ये दोष असतो त्या दिशेत आणि त्याच्या समोरच्या दिशेत लगेच बिघाड तयार होतो. वास्तू म्हणजे एका तबकडीसारखी असते आणि या तबकडीची एक बाजू जरी बिघडली तरी समोरच्या दिशेचा समतोलसुद्धा बिघडून जातो. आता बऱ्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये अशा असतात की त्यांच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही. बदल करणं म्हणजे तोडफोड आलीच, यामध्ये आपला बराच सारा पैसासुद्धा खर्च होणार. मात्र यासाठी उपाय आपण करू शकतो. उपाय मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला काही कारणांमुळे आणि तुमच्या घराची, तुमच्या वास्तूची रचना तशी असल्यामुळे तुमचा गॅसचा जो बर्नर आहे तो उत्तरेकडे असेल किंवा तुमचं टॉयलेट जर उत्तरेकडे असेल तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या हॉलमध्ये तुम्ही उत्तरेकडे कुबेर देवतेचा फोटो लावू शकता किंवा कुबेर कलश स्थापना करून श्री महालक्ष्मीची प्रतिमा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावू शकता. तुमच्या घरात असणारी केरसुनी म्हणजे झाडू किंवा आपली कचराकुंडी पटकन कोणाच्याही दृष्टिक्षेपात येणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवा. त्याचबरोबर तुमच्या वास्तूमध्ये कधीही भांडणतंटे, मोठ्या आवाजात बोलणं या गोष्टी टाळा. म्हणजे भांडणतंटे करू नका, मोठ्या आवाजात घरामध्ये कोणाशीही बोलू नका. बोलणं आपलं अगदी शांत आणि सावकाश असावं. कर्कश किंवा मोठ्या आवाजात संगीत ऐकणं म्हणजे गाणी ऐकणं टाळा. कुठल्याही दरवाजाच्या बिजागिरी किंवा खिडक्या जर एक प्रकारचा विचित्र आवाज करत असतील तर हे सुद्धा तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचं आहे. घरामध्ये कुठेही जाळ्या जळमटं येऊ देऊ नका. घरामध्ये जर नळ टपकत असतील म्हणजे थोडे थोडे गळत असतील तर ते सुद्धा दुरुस्त करून घ्या. तुमच्या घरामध्ये जुने बंद पडलेले घड्याळं असतील, टाईपरायटर असेल, बिघडलेलं इलेक्ट्रिक सामान असेल, जुनं आणि न वापरत असलेले कपडे किंवा मृत व्यक्तींचं काही सामान तुम्ही सांभाळून ठेवलेलं असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला योग्य विल्हेवाट लावावी लागेल, तरच तुम्ही या वास्तुदोषातून मुक्त व्हाल आणि तुम्हाला अशी आर्थिक संकटं किंवा पैसे अडकण्याची संकटं येणार नाही. तर हे होते यावरचे उपाय. यामुळे तुमच्या वास्तूमध्ये अग्निदोष तयार होणार नाही. तर हे होते आपल्या वास्तूमधला अग्नी सुरळीत ठेवण्यासाठी, वास्तूमधला अग्निदोष दूर करण्यासाठी काही उपाय. सुरुवातीला मी तुम्हाला तुमचे पैसे परत मिळवण्यासाठी काही उपाय सांगितले आणि दुसरा आपला विषय असा होता की आपले पैसे का अडकले जातात, कारण नसताना आपल्याला आपलेच पैसे असताना लोकांकडे पैसे मागण्यासाठी का पाया पडावं लागतं किंवा का मानसिक त्रास होतो, तर त्यासाठी काय कारणं आणि त्यावरचे उपायसुद्धा सांगितले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून कुणाला उपयोगी येईल असं वाटत असेल तर व्हिडिओला शेअर करा. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.